मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी तर बचत गटाच्या माध्यमातून एक अशी क्रांती आणली आहे की ज्यातनं त्यांनी आपल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं ठरवलंय. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम केला, महाराष्ट्रातल्या अकरा लाख गृहिणी ज्या दोन वर्षापूर्वी एक पैसा कमवत नव्हत्या, आता त्या वर्षाला एक लाखापेक्षा जास्त पैसा कमवत आहेत. कोणी दोन लाख, कोणी तीन लाख, कोणी आठ लाख, कोणी बारा लाख रुपये वर्षाला कमवत आहेत. अशा लखपती दिदी, अकरा लाख लखपती दिदी मोदीजींनी महाराष्ट्रात तयार केल्या. आमचा प्रयत्न आहे की येत्या काळामध्ये पंचवीस लाख आणि त्यानंतर एक कोटी महाराष्ट्रातल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं, म्हणजे ज्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील, आपलं घर संसार चालवतील.
New Superstay Teddy.